ऐका तुम्ही, असं काय नाही.
कोणाचे पैसे ठेवले?
अहो, त्याने त्याला विचारून की
तुम्ही का ठेवले? तुम्ही का ठेवले?
तो म्हटला मला द्यायचं त्याला म्हणून
सर नमस्ते, ऋषिकेश कानवटे बोलतोय.
तो म्हटला द्यायचं त्याला म्हणून असं काय नाही.
आम्ही आत्ता Pune महानगरपालिकेत आहोत आणि इथे अधिकारी लाच घेताना, म्हणजे कुठल्या ठेकेदाराचे पैसे ठेवताना सापडलेत.
अहो साहेब, मी नाही घेतली यार.
तिथे मग आम्हाला जरा पोलीस बंदोबस्त पाठवते.
बंदूक पाठवा मला.
साहेब, असं नाही.
कोणाचे पैसे
त्याचे त्याला विचारा.
हो हो.
का घेतले?
तो ठेवा म्हटलं
तुम्ही कोणासाठी काम करता?
अधीक्षक अभियंत्याच्या ह्याच्यामध्ये
त्याने ठेवा म्हणून ठेवा म्हटलं.
तुम्ही काम कोणासाठी?
बसतात ते Pune महानगरपालिकेत.
त्यासाठी करता का पालिकेसाठी करता?
पालिकेत होतं साहेब, पालिका त्याला द्यायचं नाही
मग तुम्ही हे पैसे ठेवायला का घेतले?
हो, Pune महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत ते.
काय त्याला विचारा त्याला. तो म्हटलं 5 मिनिट मी करतो.
तुम्ही का ठेवून घेतले?
साहेब म्हटलं 5 मिनिट थांबा.
तुमचं नाव का? शिंदे साहेब आहेत का तुम्ही?
सर, आत्ता आम्ही इथेच आहोत आणि इथे पैसे आहेत, तर तुम्ही फक्त आम्हाला पोलीस हे पाठवू शकता तिथं?
रेकॉर्डिंग चालू आहे. तुम्ही जावा, तिथं थांबा. मोबाईल मोबाईल येतो. येस, बसा.
साहेब ऐका ना.
सीपींना फोन लावा.
काय म्हटलं?
अहो साहेब, मी नाही घेतले, ऐका तुम्ही.
हो हो.
अहो, तुम्ही नागरिकांना चार चार पाच पाच वेळा चकरा मारायला लावला तुम्ही.
असं नाही साहेब.
Pune महानगरपालिकेत आहे मी. हो बरोबर. हो बरोबर आहे.
शिंदे साहेबांना माहिती आहे?
साहेब ऐका तुम्ही, तुमचं बोला तुम्ही.
ती व्यक्ती त्यांच्याच केबिनमधून बाहेर आली ना, बरोबर ना?
हा.
मग त्यांनी काय सांगितलं होते का?
हो, पाठवा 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 पाठवा.
तसं नाही, त्यांचं नाही सांगत, त्यांच्या विषय नाही.
त्यांच्या केबिनमधून व्यक्ती येते बाहेर, तुमच्याकडे पैसे आणून देते. कोणाचे पैसे?
तर त्या ठेकेदाराचे नाही.
तुम्ही काम कोणासाठी करता?
हो, thank you.
मग तुम्ही ते पैसे का घेतले?
त्याला द्यायचे ते कोणाला तरी ठेकेदाराला ठेवायचे होते साहेब.
तुम्ही का घेतले?
बाकी आमचं नाही.
तुम्ही नोकर त्यांचे?
नाही पालिका.
कोणाचे नोकर तुम्ही? पालिकेचेच ना? मग.
ऐका.